तर इथं सकाळची भांडी घासून झाली ती माझी आता. नमस्कार मित्रमंडळींनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि रात्री वारं कावदान सुटलं होतं.
त्यातलं एकच पल्ला काय एकच एकच होता काय लय आंबाट आहे पिकलाय
काय आंबा पडला काय रे? फुटलाय रे वरनं पडल्यामुळे लय आंबट आहे लय.
लय आंबाट आहे.
एवढं एवढं पडलं काय रात्रीचं आंबा?
हम्म.
लय पडली की यार. कोणी मामा तुम्ही आणलं काय एवढं?
ना ना लय कॅरेट आणलं ही मी आणलं हे बी मी आणलं.
होय,
हे ते काळा पिकला लय चांगला आहे बघा आंबा काळा आहे तर गोळमाट आहे.
भरपूर आंबे पडलेत रात्री वारं कावदामध्ये. गोळमाळ आंबट लागते हो ती आंबा जरा, ती तुमच्या हातातला.
कोणचं ही नव ही ही.
हा ते हा पिकलाय का? बर खा घास की. आता आंबा खायचे म्हणलं दात घासावं लागणार.
पहिलं कच्चं आंबा
तर ह्यानी चाललंय माळावर गवत आणायला. रात्री काढून ठेवलं होतं, एकच गटुडं आणलं होतं. एक ठेव.
गवत चालली आम्ही गवत आणायचं.
हा कोण नाही स्वयंपाक ह्यानी चालले ते की आम्ही स्वयंपाक करायला लागले. तर मोटर चालू इथं भुईमुग भिजवायला चालू आहे आणि शरडांना मका ठेवली. आता मी चालले किचनमध्ये स्वयंपाक करायला. इथं दूध तापय ठेवते आणि मग बाकीची कामं करते. म्हणजे शेगडीवर चांगलं दूध तापते. चला मग दूध तापून घेते आता. जेनोटा सगळा धुवून घेतलाय. तर इथं केली बटाट्याची भाजी आता झाली आता. आणि आपली भाजी शिजली का पण बघते. भाजी शिजली. तर इकडं चपात्या करायला सुरुवात केली आता मी. तवा तापला चांगला. मामा झालं का? नाही जेवायला मग झालं.
चपात्या करून झाले ते आणि आपल्याला करायचं आता आमरस. त्यासाठी आंबे आणलेत. तर थोड्या वेळ जरा ह्याच्यात धुवून घेते. पाच मिनटं ठेवल्यावर असा चीक सगळा हे होऊन जाईन, निघून जाईन रुचिक. मग रस करून घ्यायचा आता आपल्याला आमरस. स्वयंपाक चालू आहे आणि इकडे बापूची चालू आहे देवपूजा. बापा देवपूजा करून घेतो हा. बरं, बापूला आवड आहे देवाची आणि पूजा करायला चालू आहे आता. अरे नीट व्यवस्थित.
मी कुठला देव आहे?
दत्त महाराज आले ते आता. मला वाटलं डायरेक्ट आंब्या खाली जाता काय की थांबतच ना होतं. हा वाटलं होतं. बर चला, हे त्याला पाणी आणून द्या की ना.
ए राधा.
आज आणले म्हणते ते.
माझ माझ मी आणले म्हणते.
होय का?
काय आणले काय आणले
विस्की शेव.
ते मी काल येताना घेऊन आलाय हो, त्याच्यामुळे तसं म्हणतोय.
शेव का म्हणायला लागला, शिवानीच म्हणायचा शेवला ती.
हम्म.
आता म्हणायला लागला शिवानी म्हणायला लहानपणापासून.
बरं दादा, चला पुढची तयारी चालू करू.
मला बी जायचंय, कोणी दे मला.
हा, हिला हिच्यामुळे उशीर झाला.
मला जायचंय.
ही लवकर उरकते म्हणले, उरकलंच नाही.
हा, असू दे असू दे, हा खा.
मेकअप करायला.
<laughs>
का मेकअप करते का?
चला.
हाय अशी तर असते.
दे पाणी दे.
कौशल केला.
चला तर आत्यांनी खायला आणले आज. काय काय कोणाला कुठलं कुठलं आवडतं यातलं?
सगळ्यांनी खायचं, सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून खायचं असतं.
सगळ्यांनी मिळून खायचं.
चला.
तर ताई आले ते आता चाललोय आम्ही आंब्याखाली आंबा उतरायला. ए किचनला खडी लावा रे, चला.
मग माझा
हा दादा तुला यायचं नाही का? राधा किचनला खडी लाव, चला.
ही आंबा खाल्लाय आपण एकदा.
तर आंबा उतरायला येत ना, घरापासून सुरुवात करता काय?
यार पाठ तरी लागू दे घ्यायला. पाठ लागलाय का?
लागलाय लागलाय.
पडला पडला, त्यालाच पडला.
होय, पाठ लागलाय का? हे आपल्याला करावं लागेल ना. दिली का?
घरी आहे की आपली आईने केली या.
चला इथनच घरापासून आंबा उतरायला.
बारकांची बघा. हा, ती
हाताला येते काय?
आमचं स्वप्न होतं पोरच्या मधला असा आंबा खायला जावं, पण आमचे आलं नाही, पण तिथं आहे की
अहो गेल्या वर्षी आलता, फट तोडले तरी नाही तर बरोबर येत होता.
कसं जाईल?
पण इथं तुटलेलं होय, इथलं हे दोन तोडलं काय? हे दोनच की.
हा.
दादा गेले ते गईंकड आता.
दिली म्हणलं गोळी दिली त्याला.
ओळखते का दादा गाई?
मग ओळखते की.
होय.
ओळखती का काय? मला वाटलं इसरले असत, पण नाही लागा.
नाही का?
मी लय जीव लावलाय ला हिला आणि लय चांगली गाय आहे, दुधाची गाय आहे.
मग दुधाची गाय आहे.
हं.
राधा सुद्धा जाऊन मिठी मारते तिला.
आता हिला एखादी कालवड झाली की मी नेतो.
बर.
चांगली
हा हा अहो राधा जवळ जाते, त्याच्या बापू जातोय, सगळी जाते
खेळायची लेकरं.
हा, ती काय
खे
संग नाही, पण ही मारते की नाही मारत आम्हाला
मला कशी शिंग मारते.
नाही मारत, कस कसलीच मारत नाही.
पण नाही बापूला मारायची आम्ही.
खाजव म्हणते काय तिला, खाजू वाटतंय, खाजव म्हणते.
हं. हा तो तिकडं तिकडं वर वर बुवा पप्पाचं बुट आहे.
हा नाही नाही, ही मा ही न ही बा येली का नाही, ही काय करायची, बाप्याजवळ गेला वासरापाशी की ताना काढायची बाप्याचा, मग तिच्या वासराचं असतंय ना.
मग मारायची का नाही?
आता बापून त्या दिवशी तिकडून सोडून इकडं आणून बांधली.
आता हे तर किती दिवस राहिले ते अजून?
आता काय माहित नाही मला.
आंबा आहे तुम्हाला मी सांग.
एकावर तर एकावर
तुमचं ते तीच आवडतंय तुम्हाला, एक ते एकच.
एकावर जर एकावर बसते मग ते. त्याला बघा की कसलं गच्च भरलं त्या आंब्याला. त्या आंबा
त्याच्यात पडले त्याच आंब.
त्यातच लय पडले त्यात आंब, तरी बघा ना किती झाडाला दिसते ते.
येऊ का इथं?
दादा वर चढले दादा आंब काढायला.
बघ की आता वर चढू नका म्हणलं तरी
हे बघा.
चढ द्या की काय होतंय त्यांना तर कधी चढावं <laughs> माहिती पण.
माहिती आहे का नाही? आई पाहिजे होती आई.
हा ते असते तर लय वरडले असते आम्हाला.
बसून घेतो आम्ही.
पिकते पण हे होत नाही, तर खरं होत नाही, पिकते ते. आत्यो, मी वर चाललो.
सोडा खाली, पुढे सोडा खाली.
बरं केलं, बरं केलं.
हो इथे काय ह्या पानाच्या हो खाली खाल्लं काढावं तेवढं पुढे खाली घातलं हो इथे.
पिकला आंबा घावला काय वरच बसून खायला लागला.
होय,
<laughs> लय वेळ झालं वाट बघतोय खाली आम्ही यायची तुमची, पण येईना तुम्ही.
शेंड्यात दोन तीन आहेत बरं का, पण तिकडे जाऊ वाटा नाही,
हा राहू द्या आता, राहू द्या, या खाली.
त्याला सोडू बी वाटा नाही.
<laughs> सोड वाट नाही मला काढा दमाने.
एवढं खात
सगळे आम्ही उलट आंबा खातोय.
मी शिकवलं गे.
खायची माहिती द्या.
कॅरेट गहू उतरून खा घरी आणून ठेवले आता. आता इथं मधल्या पाटावर थांबली ती आंबा काढायला. मला एक पिंकला आंबा घावलाय, आता खाते मी ती. चला आता बाकीचा आंबा करूया गोळा. चालले आता मी पण खाली. कॅरेट ठेवायला आलते दादा ताई ह्यानी काढते ते आंबे. आंबा आम्ही निघालो आता घरी. आणि आता आपल्याला जेवण जेवण करायची ती. आमरस चपाती केली, बटाट्याची भाजी. ताटं वाढाय घेते मी तोपर्यंत पुढे जाऊन. ती मागणं येते थोडंसं आंबं घेऊन अजून. इकडं ट्रॅक्टर चाललाय मुरगासला. म्हणलं जेवण ते करून परत जाते ना, गडी आले तर न्यायला ट्रॅक्टर. ताटं करते मी तोपर्यंत. इकडं शिर्डीची धार काढाय चालू आहे, ताईंला दूध द्यायचंय, काढाय चालू आहे आता. हिने काढते ते.
जाऊ.
बाल्याला नकोय, बाल्या रडतोय, बाल्या बाल्या रडतोय लागा, बाल्या बसू नको लागा,
निघाले ते आता. बसला वाल्या.
बाल्या बसू नकोय, बाल्या रडतोय लागा.
चक्कर नाही मग उतर खाली. चक्कर नाही.
नीट धरा ताई. हा बस, इकडून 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 थोडस. पोचल्या फोन करा काय. Bye bye. आताच गेली आणि इथं जेवलेली सगळी भांडी पसारा आवरून घेते आता. आणि म्हणजे आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे किचन आणि हो हॉल पण खूप पसारा झाला आहे, लेकरांनी केला आहे. आणि इथं जेवलेली भांडी गोळा करून ठेवली ती आता. खेळायला लागली ती मुलं. राधा काय खेळते?
भाजी कुंडी.
भांडी गुंडी. बर खेळा, चालेल खेळा काय. तर आता भांडी घासून घ्यायला लागली मी इथं. भरपूर भांडी भांडी घासून ठेवली ती आता. आणि आता किचन वाटा सगळा साफ करून घ्यायला लागली. खूप घाण झालता सकाळी, घासून घेते आता. बाहेर भरपूर ऊन पडले, मुलं खेळतात खोलीत.
तर किचन सगळं साफ झालं आता, गॅसवर ठेवून घेते. ओके. दुपारचे चार वाजलेले त्या आणि इथं शिळ्या चपातीचे पोहे करायला लागले मी. इथं बारीक करून घेतलेत आणि भिजत घातले होते. कांदा चिरून घेतलाय, कढीपत्ता आणला होता आणि लसूण ठेचून घेतला आता. तर इकडे तापा ठेवली इकडं. आता पोहे करून घेते लगेच. आताच मुरगा सावरणा आणि इकडं चालू आहे तर पोहे करायला मला. चपातीच्या शिळ्या चपातीचे तुकडे केलेत, सगळं झालं फोडणी देऊन. आता शेंगदाण्याचं कूट टाकते जरा थोडं मोठं मोठं. तर आपले चपातीचे पोहे तयार झालेले आहेत आणि बाहेर सुटले वारं कावदन, भरपूर वारं सुटले. दुपारी जेवण केलेली भांडी घासून झाली आणि आता निघाले माळावर शरडनला गवत काढायला. बापू गेलाय पुढं सायकलीवर. थांब की अरे मला येऊ दे बापू. आम्ही आता तर आलो तुमच्या पुढं.
हे नकरा बघ की नकरा. उतर
हा लयच काढला तुम्ही, लय आला लवकर मग. हा काय हा
उतर उतर. हो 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 नकरा पडला पडला तर काय होईल?
तर बघा बघा कसा माग बघा कसा नाचतोय बघा ते. तर तिकडे बघा बघा माग निसतोय नाचतोय बघा गाडीवर बरा. पण हे कस काय आली दोघ जण? हाय र
लय काढलं गवत असतं.
चला.
होय की लय काढला. अरे तू काढून जाऊ की तेवढं तर. आ कामाला लागा.
नीट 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 नीट
बर तर सगळे आले ते पोरं आज माळावर यांच्यासोबत गवत का.
धर काढ.
ए पण सगळ्यांनी एक एक शेळी पुरतं तर काढा काय. ए बाल्या एक एक शेळी पुरतं तर काढा सगळ्यांनी मिळून.
अरे हाताने उचलून काढायला असतं येडे.
हो
बाबा बस, बाबा बस तू, हापा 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 बस. हो खूप पोरगी हो कांदा बांधली नाही का शिवीपूर.
<laughs>
आता पोचाला तुम्ही लका.
माझं एवढं झालंय.
आम्ही आता शिकता आलो बापून तेवढं काढले, मी एवढं काढले.
बापेन नाही घाली तुझ्यापेक्षा.
मग काय.
असं बापू देतो टाक. ए एक सीझन ए
चला आता गवत काढून घेऊ. एवढं गवत काढतोय आणि लेकरं तडपावर नेऊन टाकायचं चालू आहे. तिकडे राधा एकटीच चालू आहे काढायचं. राधा राधा काय करते?
तोडून का बघतो.
सगळी चाललंय.
आणि इकडं बाल्याचा हातराय चालू आहे गवत टाकण्यासाठी.
हाताला किती. ए बाप्या.
इकडं दिवस मावळून गेलाय, सात वाजले ते. आणि दोन पाते आमच्या लागले ते. तीन दिवस झालं दोन पातीमधलंच गवत काढतोय आम्ही, पण भरपूर गवत निघते बघा. ढिगाऱ्याचे ढिगारे घातले मोठे. लेकरं गेली घरी का धमकावून लावली.
केवढं नाही गेली ते पाणी सांडायली ते वाट
होय चला आता थोडंसं.
झाले आता एवढं तीन तीन जागचे निघून दोन जागचे राहू दे.
हां हां नाही ते सगळंच बांधून सकाळी हेलपट
सक सकाळ कसं येते सकाळ आता एवढं जाते का
मी घेते डोक्यावर आणि तुम्ही घ्या गाडीवर. सकाळी अजून कशाला यायचं.
तर गाडी येत नाही सकाळ यायला पाठायची.
उशीर झाला, सात वाजून गेले ते. गाडीवर दिले गटूड आता आणि मी निघाले आता चालत. गाडीवर काय बसायत नाही गवत आणि मी, त्याच्यामुळं चालले चालत आता. जाऊया अजून घरी जाऊन गुरांचं बघायचंय. लय रानात ना आता. आणि पोरांनो काय खाताय?
नूडल्स.
नूडल्स.
मी मी आणलोय आणि माझी हे देत नाही.
बर पोरं मॅगी खायला लागली ती. वार गावजून सुटायला लागले पोरांनो, आतमध्ये जावा.
मला झोप लागली बघा.
बर आणि आता मी चालली इकडं गोरं पाणी दावायला. अंधार पडलाय भरपूर. अंधारात गुरांची डोळे कसे दिसतात बघा, एकदम चमकते ती. पाणी टाकून गुरांना पाणी दावून वैरण बांध टाकली आता. सगळ्याला मकानाची वैरण टाकली. वाळलं मकान राहिलं होतं तिकडं खाली, तर येताना ह्यांनी घेऊन आलतं. ती सगळ्या गुरांना टाकून झाली आता. आता जायचं आपल्याला किचनमध्ये स्वयंपाक करायला.